एसटी कामगार सेनेचे राज्य उपाध्यक्ष, नाभिक एकता महासंघाचे प्रदेश कार्याध्यक्ष किरण बिडवे यांचा वाढदिवस आणि समाजातील गुणवंत सत्कार संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव शहरातील संत सेना नाभिक समाजाच्या वतीने संत सेना वसतिगृह व समाज मंदिर येथे समाजाचे भूषण, महाराष्ट्र एसटी कामगार सेनेचे राज्य उपाध्यक्ष, नाभिक एकता महासंघाचे प्रदेश कार्याध्यक्ष, संत सेना नाभिक वसतिगृह ट्रस्टचे अध्यक्ष तसेच कोपरगाव रेल्वे सल्लागार समितीचे सदस्य किरण बिडवे यांचा वाढदिवस समाजाच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच या प्रसंगी समाजातील गुणवंत विद्यार्थी शीतल गोरख वैद्य ही नुकतीच प्रथम न्यायदंडाधिकारी पूर्व परीक्षा 2022 उत्तीर्ण झाली असून तिचा सत्कार देखील समाजाच्या वतीने करण्यात आला आहे. त्याचबरोबर समाजातील ॲडव्होकेट महेश सुरेश भिडे यांची भारत सरकारच्या नोटरी पब्लिकपदी निवड झाल्याबद्दल समाजाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी किरण बिडवे, दिलीप जाधव, सोमनाथ व्यवहारे, मुकुंद जाधव, सचिन वैद्य, सुरेश कदम, संजय सोनवणे, गणेश बिडवे, गोरख वैद्य, मधुकर कदम, शेखर निकम, साईनाथ कदम, राहुल जाधव, कचेश्वर कदम, संदीप बिडवे, मनोज बिडवे, गोपीनाथ तात्या जाधव, राजेंद्र वाघ, प्रकाश खडांगळे, दिनेश संत, भाऊसाहेब बगळे आदी समाजातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. या प्रसंगी समाज मंदिरासाठी आमदार आशुतोष दादा काळे यांनी भरघोस निधी दिल्याबद्दल किरण बिडवे यांनी त्यांचे आभार मानले.
आज कोपरगाव शहराचे आमचे समाज बांधव व ॲडव्होकेट महेशजी भिडे यांना भारत सरकारच्या नोटरीपदी नियुक्ती झाली. तसेच आमच्या भाची म्हणजे आमच्या गोरख वैद्याची मुलगी शीतल गोरख वैद्य ही प्रथम न्याय दंडाधिकारी म्हणून हिची परीक्षा पास झाली. त्याबद्दल समाजाचं हे भूषण आहे. समाजाचं एक काम म्हणतं काही अशा गुणी विद्यार्थ्याचा आपण सत्कार केला पाहिजे. त्यानिमित्ताने आज या दोघांचा सत्कार समाजाच्या वतीने केलेला आहे. समाज असा हा कायमच सत्कार करत राहतो. या समाजाचा म्हणजे पुढील पिढीला आदर्श घेऊन की त्यांना समाजासाठी काय करता येईल, तर आपण त्याला प्रवृत्त केलं तर आपण काय त्यांचा मान सन्मान आपणच केला पाहिजे समाजात. त्याच्यामुळे इथून पुढे तसेच आज माझा वाढदिवस हा नुसतं नॉर्मल होता, पण यांचा सत्कार करणं माझ्या दृष्टीने बरं होतं. त्याच समाज बांधवाने काल आमची मिटिंग झाली, सगळे समाज डायरेक्टर म्हणलो ते आज काय आपण त्यांचा तुमचा उद्या वाढदिवस आहे, त्यानिमित्त आपण सत्कार करतोच आहे, पण या दोघांचा आपण सत्कार करू, पहिले यांचा सत्कार करू. तसेच आमच्या मंदिराला जवळजवळ 15 लाख रुपये माननीय आशुतोष दादा काळे यांनी दिले. वरच्या मधला सुद्धा आमचा पूर्ण होणार. समाज आमचा एक संघ असल्यामुळे, एक वचने असल्यामुळे एवढा भरघोस निधी आमदाराने आम्हाला दिला. त्याबद्दल समाजाच्या वतीने माननीय आमदार साहेबाच्या मनपूर्वक अभिनंदन करतो. तसंच आमच्या पाठीवर असंच त्यांनी हात ठेवावा ही नम्र विनंती करतो. तर 2 महिन्यात या पुण्यतिथीपर्यंत आमचा दुसरा मधला पूर्ण क्लिअर काम होऊन जाईल. आमदार साहेब एवढं बोलले, जर कमी पडले तर मी अजून तुम्हाला पैसे द्यायला तयार. जवळजवळ आजपर्यंत आमदार साहेबांनी आम्हाला 36 लाख रुपये निधी दिलेला आहे.
तसेच कोल्हे साहेबांनी सुद्धा 5 लाख रुपये आम्हाला कॅश या मंदिराला दिलेले आहे बिपिन दादा कोल्हेने. असंच आम्हाला सहकार्य या काळे कोल्ह्यांचं लाभलेलं आहे, त्यामुळे हे मंदिर उभं आहे. तर आमचा समाज एकोपा असल्यामुळे प्रत्येक समाज बांधवाला न्याय हक्कासाठी कोणी धावून जातो, कोणी सुखात दुःखाला धावून येतं. मला अभिमान आहे, माझ्या कोपरगाव समाज एकत्र आहे, एक संघ असल्यामुळे आमच्यात कोणची फाटाफूट नाही, काय नाही. एक आवाज दिला तर एका दिला एक जण एकत्र येतं. हे माझ्या अभिमानाची गोष्ट मी सांगतो का कोपरगावच्या समाजाचा आदर्श दुसरा समाज घेत आहे, हे माझ्या दृष्टीने फार महत्त्वाची गोष्ट आहे. हे बोलून माझे दोन शब्द संपवतो.
आज या ठिकाणी आमचं समाजभूषण, आमचे पितृतुल्य, आमचे मार्गदर्शक आदरणीय किरण भाऊ बिडवे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांनी माझी मुलगी ॲडव्होकेट शीतल ही जिल्हा न्यायदंडाधिकारी परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाल्याबद्दल व तसेच आमचे छोटे भाऊच म्हणायला लागेल महेशजी, ॲडव्होकेट महेशजी भिडे यांची नोटरी पब्लिकपदी नियुक्ती झाल्याबद्दल किरण भाऊंनी कालच सांगितले की त्यांचा दोघांचा माझ्या वाढदिवसाचं निमित्त तुम्ही करणारच आहोत, परंतु त्या निमित्ताने समाजाचा आमचा मान आमचा अभिमान या उक्तीप्रमाणे त्यांनी या दोघांचाही सत्कार या ठिकाणी करायचं ठरवलं आणि तो कार्यक्रम भाऊंनी तात्काळ या ठिकाणी घडून आणला. त्याबद्दल समाजाचं व आदरणीय भाऊंचं मी या ठिकाणी पहिलं आभार व्यक्त करतो. त्यानंतर माझी मुलगी ॲडव्होकेट शीतल ही परीक्षा न्यायदंडाधिकारीची परीक्षा देत असताना तिला बऱ्याचशा अडचणी आल्या. मध्यंतरी कोरोना पिरियड होता, अभ्यासाचे काही प्रॉब्लेम होते. तिने या सर्व ह्याच्यात अभ्यासाच्या बाबतीत म्हणायचं गेलं तर ती 12वीला इथं कोपरगावला शिकली. 12वीनंतर नाशिक येथील त्रिमूर्ती चौकात नवजीवन लॉ कॉलेजला तिला प्रवेश मिळाला. त्यानंतर तिने त्या कॉलेजला प्रवेश घेतल्यानंतर पहिल्या परीक्षेपासून तर आत्तापर्यंत तिने मागे वळून पाहिलं नाही. प्रत्येक वर्षी ती फर्स्ट क्लास आणि असं चांगल्या पद्धतीने उत्तीर्ण होत गेली. तिला त्यामध्ये तिचे तेथील मार्गदर्शक प्रिन्सिपल वगैरे आणि कोपरगावचे महेशजी भिडे वगैरे यांनाही मी वेळोवेळी सांगितलं की मुलगी वकिलाची परीक्षा देते, माझे इतरही मित्र ॲडव्होकेट आहेत आपल्या समाजाचे, त्यांची मदत घेतली आणि तिला मार्गदर्शन करत राहिलो. तिने तिच्या जिद्दीवर, आम्ही तिला कधी अभ्यासाच्या बाबतीत बोललो नाही, परंतु तिने तिचं ध्येय आम्ही ठरवलं होतं पहिल्यापासून. ती म्हटली होती मुलगी आहे, मुलगीला तिने पहिलं तिने अगोदरच सांगितलं की मुलींना वकिली व्यवसायामध्ये थोडासा प्रॉब्लेम असतो, परंतु ती म्हटली पप्पा आपण ते नाही, मी न्यायदंडाधिकारी किंवा न्यायाधीशच होणार. आणि ते तिने या परीक्षेमध्ये सार्थ करून दाखवलं आणि समाजाची मान या ठिकाणी तिने उंचवली. याबद्दल मी तिचा आणि समाजाच्या ठिकाणी ऋणी आहे. एवढंच बोलून या ठिकाणी मी थांबतो. जय संत सेना.
सर्वप्रथम मी संत सेना महाराज यांना विनम्र अभिवादन करते. तसेच आपल्या समाजाचे अध्यक्ष किरणजी बिडवे यांना वाढदिवसाच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देते. तसेच आमचा एवढा गुणगौरव केला त्यांनी, त्याबद्दल मी त्यांचाही धन्यवाद आणि आभार व्यक्त करते.
ही परीक्षा देताना मला माझ्या आईवडिलांचा सगळ्यात मोठा अमूल्य वाटा भेटला. म्हणजे त्यांचं इतकं मोठं योगदान होतं की मी प्रत्येक गोष्ट बोलावी आणि त्यांनी ती पूर्ण करावी. तसंच मीही त्यांच्या स्वप्नांना उभारी देत गेले आणि आज माझं हे स्वप्न पूर्ण झालं. तसंच मी बाकी विद्यार्थ्यांना किंवा सगळ्यांना सांगू इच्छिते, वकिली हा पेशा फारच चांगला आहे. कुठेतरी सगळेच बोलता की यार काय आहे हे किंवा फारच लेट होता, सगळ्या गोष्टी आहेत, पण हा पेशा बघायला गेला तर सगळ्यात जास्त न्याय मिळवून देणारी एक हे आहे आणि मला त्या गोष्टीचा फार अभिमान वाटतो की मी आज एक वकील झाली आहे आणि एक न्याय देणारी व्यक्ती म्हणून आज इथे समाजात उभी आहे. त्याबद्दल मी समाजाचे फार फार ऋणी आहे आणि आभार व्यक्त करते.
आणि हा जो प्रवास आहे हा कशा पद्धतीने तुम्ही पार केला आजपर्यंत, इथपर्यंत कसे आला? तुम्हाला काय शिक्षण घ्यायचं होतं, तुम्ही काय झाला? तुमच्या पाठीमागे आई वडील किंवा तुमचे बंधू असतील किंवा अजून कोणी तुमचे नातेवाईक असतील, त्यांनी तुम्हाला काही गोष्टीचं सपोर्टिंग कशा पद्धतीने तुम्हाला केलंय पुढे जाण्यासाठी?
माझा हा प्रवास खरं तर खडतर होताच, पण माझ्या पहिल्यापासून जेव्हापासून मी ॲडमिशन घेतलं तेव्हापासून मला सगळ्यांनीच पहिले बोललं की तू एक लेडीज आहे, मुळात तू नाही करू शकत. वकिली हा पेशा असा आहे की त्यात फार भीती आहे कुठेतरी सगळ्याच गोष्टी, आणि मुलींचं प्रमाण बघायला गेलं तर फारच वकिली पेशामध्ये कमी आहे. तर तरी सगळे सांगत असताना माझे आई आणि वडील यांनी मला मोलाचं खूप योगदान दिलं आणि खूप मदत केली. त्यांनी मला वेळोवेळी सांगितलं की बेटा तू कर, तू करू शकतेस, तू होईल, तू करशील. आणि त्यांचे हेच शब्द माझ्या पाठीशी आणि कुठेतरी त्यांची थाप होती, त्यामुळे मी हा एवढा मोठा प्रवास पार केला. आणि हा प्रवास पार करत असताना समाज तर असतोच, तसंच आई वडील, तसंच इतर माझे काही कर्मचारी होते, काही माझे सिनियर्स होते, त्यांचं खूप सगळ्यांचे मला मोलाचं योगदान लाभले. अशा पद्धतीने मी हा प्रवास पूर्ण नाशिक इथे पूर्ण पार पडला.
आज कोपरगाव तालुक्यातील सर्व नाभिक समाज बांधवांच्या वतीने संत सेना महाराज भवन या ठिकाणी आमचे नाभिक समाजाचे मार्गदर्शक, पितृतुल्य व्यक्तिमत्व माननीय श्री किरण भाऊ बिडवे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आणि मी स्वतः भारत सरकारच्या नोटरी पब्लिकपदी तसेच आमची ताई शीतल गोरख वैद्य यांची ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास यांच्या प्रिलिमिनरी परीक्षा जी त्यांनी जी परीक्षा पास झाली त्या संदर्भात सर्व नाभिक समाजाच्या वतीने आमचा या ठिकाणी सत्कार आयोजित केला होता. आणि या सत्काराचा खरा औचित्य भाऊंच्या वाढदिवसानिमित्ताने आलं आणि सर्व समाज या ठिकाणी एकरूप होऊन सगळ्यांनी आमचा सत्कार केला आहे. पहिला सत्कार असेल माझा की समाजाने प्रथम प्राधान्य देऊन माझा या ठिकाणी सत्कार केलेला आहे. नकळतच अशा काही गोष्टी घडत असतात की समाजाला प्रथम प्राधान्य दिलं पाहिजे. पदं येतील, पदं जातील, पण समाज महत्त्वाचा असतो. आणि माझ्या सर्व तरुण मुलांना, मुलींना मी सांगतोय की समाजाशिवाय कुणीही मोठं नाहीये आणि समाज जे करल त्याच्याशिवाय नाहीये. आणि दुसरी गोष्ट असं आहे की माझ्या समाजातील सर्व तरुणांना आता परत एकदा सांगतोय की समाजातील सर्व मुला मुलींनी चांगल्या नवीन ज्या क्षेत्र आहेत, नवीन नवीन ज्या संधी उपलब्ध होत आहेत, त्याच्या संधीचं सोनं केलं पाहिजे. आता मी जे नोटरी पब्लिकमध्ये जी माझी नियुक्ती झाली त्याच्यामध्ये खरं इंटरव्ह्यू सिस्टीम आहे आणि इंटरव्ह्यू सिस्टीम झाल्यानंतरच ती नियुक्ती होत असते. पण इंटरव्ह्यू सुद्धा होत असताना नोटरीच्या संदर्भामध्ये काय काय डॉक्युमेंट्स बनवायचे आहेत, कसे कसे डॉक्युमेंट्स बनवायचे आहेत, या संदर्भात ते इंटरव्ह्यू असतात. आणि महाराष्ट्रामध्ये एकूण 14,648 अशा जागा दिलेल्या आहेत, त्यापैकी माझा 976वा नंबर आहे. आणि तसेच आमचे ताई शीतल वैद्य यांनाही अतिशय खडतर कठीण अशा परिस्थितीमधून समाजाचं प्रतिनिधित्व करत असताना न्यायदंडाधिकारी होण्याचं त्यांना बहुमान मिळवलेला आहे. आणि इथून पुढे तिचं रिटर्न असेल, लेखी परीक्षा असतील, इंटरव्ह्यू असेल, त्याच्यामध्येही ती पुढे जाणारच आहे. पण समाजातील सर्व तळागाळातील आता मुला मुलींनी एक ध्येय केलं पाहिजे की शिक्षणाशिवाय पर्याय नाही आणि शिक्षण हेच आपलं ब्रीदवाक्य आहे. एवढं ध्यानात ठेवून सर्व समाजाचे लोक तुमच्या बरोबर आहेत, प्रतिनिधित्व करणारे नेते तुमच्या बरोबर आहेत. फक्त तुम्ही एक पाऊल पुढे टाकायचं आहे आणि ह्या नेत्यांना मोठं करायचं असेल तर फक्त शिक्षणाशिवाय पर्याय नाही, एवढंच मी सांगतो. आणि समाजाने आमचा सर्वांचा सत्कार केला त्याबद्दल त्यांचे एक शतशः ऋणी आहे मी ही. तसेच आमचे किरण भाऊ बिडवे यांनीही या गोष्टीची दखल घेऊन तात्काळ आताच सत्कार झाला पाहिजे ही त्यांची खरी गोष्ट होती आणि त्यांनी लगेच आमची या गोष्टीची दखल घेऊन त्यांनी समाजाच्या भवनामध्ये मोठा सत्कार आमच्या समाज बांधवांना देखत केलं, त्यांचाही आम्ही ऋणी राहू. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
झालेले आहे, खूप सुंदर झालेले आहे आणि या निमित्ताने सर्व समाजाचे मी आभार मानतो की बाबा या निमित्ताने आपण सातत्याने असंच प्रकारे जे सत्कार होतील त्याला आपण उपस्थित वेळेवर राहू, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.